नमस्कार साहित्यप्रेमी रसिक प्रेक्षक हो. साहित्याची आवड असणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन केलेली एक छोटीशी सुरुवात म्हणजे आपला बेटर टुगेदर समूह. आपल्या समूहातर्फे दर महिन्यातील एखादा दिवस निश्चित करून रात्री गुगल मीटवर ऑनलाईन आपण भेटत असतो. त्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रांत काम करणाऱ्या लोकांशी संवाद साधला जातो. चला तर मग आतापर्यंत बेटर टुगेदर समूहातर्फे जे जे कार्यक्रम झालेत त्यांचा धावता आढावा घेऊया. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये बांगला भाषेच्या अनुवादिका तसेच लेखिका स्वाती दाडे यांच्याशी मराठी बांगला शब्दकोश प्रक्रिया आणि प्रवास याबाबत आपल्या गप्पा झाल्या होत्या. स्वातीताईंनी त्यांचे कोश निर्मितीसाठीचे अनुभव आपल्याला सांगितले आणि एका वेगळ्याच विषयाची ओळख आपल्याला करून दिली होती. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कॅपिटल मार्केटमध्ये व्यावसायिक आणि हाडाचे प्रवासी आशिष मुळे यांचा गूढरम्य सिल्क रूटचा अनोखा प्रवास हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात आशिषजींनी आपल्याला सिल्क रूटचं ऐतिहासिक भौगोलिक महत्त्व समजावून सांगितलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मेकॅनिकल इंजिनियर प्रकाश सराफ यांचा बाते सही की हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात त्यांनी आपल्याला देशा परदेशातल्या नामांकित व्यक्तींच्या सह्या घेताना त्यांना आलेले खुमासदार अनुभव आणि किस्से सांगितले होते. मार्च दोन हजार चोवीस मध्ये पत्रकार, लेखक, कवी, निसर्ग अभ्यासक, योगाभ्यासक मिलिंद उमरे यांचा वाघ पाहिलेला माणूस हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात आपल्याला जंगल आणि वाघ याबद्दल बरीच चांगली माहिती सरांकडून मिळाली होती. मे दोन हजार चोवीस मध्ये टेलिपॅथिक कम्युनिकेटर योगिता हरणे या प्राण्यांच्या, झाडांच्या, घरांच्या टेलिपॅथिक कम्युनिकेशनच्या त्यांना येणाऱ्या अनुभवांबद्दल आपल्याशी बोलल्या. एक पूर्ण वेगळे अनोखे विश्व या निमित्ताने आपल्याला ऐकायला, जाणून घ्यायला मिळाले होते. याच मे महिन्यात आशिष मुळे यांचा मिग ट्वेंटी नाईन चालवण्याचा स्वानुभव कथनाचा आनंद आपण लुटला. जून दोन हजार चोवीस मध्ये नाशिकचे वेब डेव्हलपर मिलिंद जोशी यांनी डार्क वेब या विषयावर आपल्याशी संवाद साधला आणि इंटरनेट वापरताना काय काळजी घ्यावी तसंच डार्क वेब संबंधीच्या सर्व गोष्टी नीट उलगडून सांगितल्या. जुलै दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकन स्थित फोटोग्राफर ललित देशमुख यांचा फोटोग्राफीच्या अनुभव कथनावर आधारित कॅस्केड ज्वालामुखीच्या परिघात दडलेले सौंदर्य हा कार्यक्रम झाला. त्यांचे अलौकिक छायाचित्रण बघून सर्वच भारावून गेलो होतो.
ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले पण भाषेबद्दल नितांत प्रेम आणि आस्था असणारे भाषास्नेही कौशिक लेले यांचा गोष्टी सांगू भाषेच्या हा मराठी आणि चीनी भाषेच्या गमती जमती उलगडून सांगणारा कार्यक्रम झाला होता. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मानसशास्त्र या विषयाच्या तज्ज्ञ डॉक्टर वैशाली मर्ढेकर यांचा मनाची ये गुंती हा माणसामधल्या सहज दिसून येणाऱ्या वर्तणुकीतील विसंगतीवर आधारित कार्यक्रम झाला होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ठाण्याच्या डेंटिस्ट कवयित्री डॉक्टर प्राची जावडेकर यांचा तू मी आणि ती हा कविता वाचनाचा सुंदर असा कार्यक्रम पार पडला. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावीस वर्षापासून तंत्रज्ञान क्षेत्रात कार्यरत असलेले आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषयातले तज्ज्ञ व्याख्याते सचिन केळकर यांचा जनरेटिव्ह ए आय आणि आपण हा अत्यंत माहितीपूर्ण कार्यक्रम पार पडला. दोन हजार चोवीस वर्षाची सांगता एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्रसिद्ध अभिनेते, लेखक, दिग्दर्शक योगेश चोमण यांच्या नाट्यविषयक कार्यक्रमातून होणार आहे. तर या संपूर्ण प्रवासात बेटर टुगेदर सोबत जोडलेल्या सर्व साहित्यप्रेमींचे हार्दिक आभार. पुढे देखील असेच कार्यक्रम बेटर टुगेदर समूहातर्फे पार पाडले जातील ही शाश्वती. धन्यवाद.